नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजचे रोज ज्वारीचे चढउतार पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करूया तुळजापूर बाजार समितीपासून. आवक होती एकशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर दो दोन हजार पाचशे, जास्तीत जास्त तीन हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. परांड्याची आवक होती त्रेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त तीन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. सोलापूरची आवक होती एकोणीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त तीन हजार सहाशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. मालेगावची आवक होती साठ क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार नऊशे एक्केचाळीस, जास्तीत जास्त तीन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वडूजची आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर होता तीन हजार आठशे आणि जास्तीत जास्त चार हजार रुपयेपर्यंत होता. पुढील बाजार समिती आहे पुण्याची आवक सहाशे सत्याहत्तर क्विंटलची होती, कमीत कमी दर चार हजार दोनशे आणि जास्तीत जास्त पाच हजार रुपयेपर्यंत होता. पुढील बाजार समिती आहे जळगावची आवक पाचशे त्रेपन्न क्विंटलची, कमीत कमी दर होता दोन हजार चारशे, जास्तीत जास्त दर तीन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. सांगलीची आवक होती तीनशे तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर होता तीन हजार पाचशे, जास्तीत जास्त पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. दुधनीची आवक होती अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी दर होता तीन हजार चारशे पाच, जास्तीत जास्त चार हजार चारशे सत्तर रुपये प्रति क्विंटलपर्यंत. मुरुमची आवक होती दहा क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार दोनशे, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मा मंगळवेढ्याची आवक होती ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर होता दोन हजार सहाशे, जास्तीत जास्त तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. जामखेडची आवक सातशे सोळा क्विंटलची होती, कमीत कमी दर दोन हजार पाचशे आणि जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. असेच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान, धन्यवाद.